राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुकच्या वीर एकलव्य नवरात्र उत्सव मंडळाचे सप्तशृंगी गडाकडे मशाल ज्योत आणण्यासाठी उत्साहात प्रस्थान.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी सावळी बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून अ, वीर एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने आपण दरवर्षी पायी ज्योत मशाल याचं आयोजन करत असतो. तर यावर्षी आपण वणी या ठिकाणाहून अ, मशाल ज्योत आणण्यासाठी वीर एकलव्य मंडळाचे सर्व प्रतिनिधी आज रवाना होत आहे. तर नवरात्र उत्सवामध्ये अ, सर्वांना मंडळाकडून आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
बोल सप्तशृंगी माते की.